दादा, मला काय सांगाल की आज अंबड तालुक्यामध्ये तुम्ही मोठा धक्का काँग्रेसला दिलेला आहे. पाच नगरसेवक आणि नऊ माजी नगरसेवकासह सगळी कार्यकारिणी भाजपमध्ये प्रवेश करून घेतलेली आहे.
हा धक्का केवळ अंबडमध्ये नाही तर देशभर काँग्रेसला धक्क्यावर धक्के बसत आहेत. सगळ्यात मोठे धक्के तर तेव्हा बसले की जेव्हा भारतीय जनता पार्टीनं छत्तीसगड, राजस्थान आणि मध्य प्रदेश हे तीन राज्य जिंकलेत आणि त्यानंतर लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या आणि प्रत्येक राज्यामधले काँग्रेस आणि अन्य राजकीय पक्षातले लोक हे भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करायला लागले. या ठिकाणी केदार कुलकर्णींना भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. त्यांनी या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वावर भरोसा ठेवून आणि त्यांचं विकासाभिमुख जे काही मॉडेल आहे ते त्यांना आवडलं आणि म्हणून त्यांनी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. आम्हाला आनंद आहे की असे चांगले तरुण अभ्यासू आणि ज्यांना विकासाची दृष्टी आहे असे कार्यकर्ते जर भारतीय जनता पक्षात प्रवेश केला तर त्यांना पुढच्या काळात संधीसुद्धा फार चांगली आहे आणि म्हणून आम्ही त्यांचं या पक्षामध्ये स्वागत करतो.
दादा, एकनिष्ठ घराणं म्हणून कुलकर्णी घराण्याकडे पाहिलं जात होतं. पस्तीस वर्षाच्या राजकारणात इतकं मोठं घराणं पहिल्यांदा.
जरूर कुल जरूर कुलकर्णी घराणं हे एकनिष्ठच घराणं होतं, परंतु या घराण्याला काँग्रेसनं काहीही दिलं नाही, उलट यांनीच काँग्रेसला दिलं आहे. या ठिकाणी कधी आमदार निवडून येत नव्हता, त्यावेळेस त्या भालचंद्र कुलकर्णी विधानसभेमध्ये निवडून गेले. एक ब्राह्मण समाजाचा माणूस बहुजन समाजामधून निवडून येतो, याची अर्थ त्यांची लोकप्रियता तुम्ही लक्षात घ्या. बाबुराव कुलकर्णीनं या ठिकाणी नगरपालिकेच्या माध्यमातून राजकारण केलं, पण या अंबडचा विकास केला आणि आत्ता केदार कुलकर्णी त्यांच्यानंतर त्यांचा वारसा चालवतात. या कुटुंबानं काँग्रेसला दिलं, पण काँग्रेसनं या कुटुंबाला काही दिलं नाही आणि म्हणून त्यांनी सर्व सहकार्यासह विचारविनिमय करून बैठक घेऊन आज भारतीय जनता पक्षात प्रवेश केलेला आहे.
महाराष्ट्रातले आणखीन कोणते मोठे नेते जे आहेत ते भाजपच्या गळाला लागतील?
असे आत्ताशी आज निवडणुकीचा फर्स्ट फेज संपला आहे, अजून काही अजून काही तिकीटं जाहीर होणं बाकी आहे आणि आपल्या लक्षात आलं असेल की ही जी इंडिया आघाडी बनली, या आघाडीनं असं म्हणलं होतं की देशभर आम्ही निवडणुका सारे एकत्र येऊन लढू. केरळमध्ये यांची युती झाली नाही, पच पंजाबमध्ये यांची युती झाली नाही, अशा अनेक ठिकाणी यांच्यामध्ये ठिकऱ्या ठिकऱ्या उडालेल्या आहेत. आणि मला असं वाटतं की जसजसं मतदानाचे दिवस जवळ येतील तसतसे काँग्रेसचे लोक अन्य पक्षातले लोक हे भारतीय जनता पक्षात येतील. ते जर का त्यांना ते धोरणं पसंत नसतील, त्यांच्या पक्ष नेतृत्वावर जर त्यांचा विश्वास नसेल आणि भारतीय जनता पक्षात जर येत असेल तर आम्ही त्यांचं स्वागत करू.
प्रधानमंत्री पार्लमेंटमध्ये सांगतात, आपल्या पब्लिकली सांगतात, पण लोक जर कन्व्हिन्स होत नसल तर लोकांना कन्फ्यूज करण्याचा धंदा आता सध्या काँग्रेस करते. माझ्यासमोर जे उमेदवार आहे मित्र, विकासाबद्दल मी नंतर केव्हा तरी येईल बोलन, पण पंधरा वर्षानंतर माझ्याकडे आलेले आहेत. आता टीका करायला लागले, पण मी कोणाच्याही टीकेला उत्तर देणार नाही, कारण माझ्यावर जर कोणी टीका करत असाल तर मी त्याला काही गैर मानत नाही, कारण मी सत्तेतला माणूस आहे. आंब्याच्या झाडाला कोणी बी दगड मारतं, बाबळीच्या झाडाला कोणीच कोणी दगड मारत असतं. मी आंब्याचं झाड आहे, मी देऊ शकतो, ज्यांच्याजवळ काही नाही ते देऊ शकत नाही. आणि म्हणून मित्र, माझी सगळ्याला आग्रहाची विनंती आहे की आपण कमळ या निशाणीचं बटन तेरा तारखेला दाबा, मला लोकसभेत पाठवा आणि नरेंद्रभाई मोदीला तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करा, एवढीच विनंती करतो. पुन्हा अंबडला सभा आम्ही एकदा मोठी सभा घेऊ, तेव्हा सविस्तर आम्ही सगळेजण बोलू. धन्यवाद.